जय जवान जय किसान. मी Mahadev Ujgond, R P I विधानसभा प्रमुख जत. तर आज आम्ही जत तालुक्याच्या विविध समस्या सोडवण्यासाठी व केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून मान्य करून घेण्यासाठी आर पी आयमार्फत आम्ही काल प्रांतांना निवेदन दिलेलं आहे. की त्या निवेदनामधले आमचे मुद्दे असे आहेत की ह्या तालुक्यामध्ये सततचा दुष्काळ असताना ह्या तालुक्यामधली शेतकऱ्यांची जी थकबाकी झालेली कर्ज आहेत तर ती कर्ज केंद्र आणि राज्य सरकारनं पूर्ण शंभर टक्के माफ करण्यात यावीत. कारण इथला शेतकरी हा पूर्ण आत्महत्येच्या मार्गावरती आहे. एकीकडे अवकाळी पाऊस, गारपीट आणि ह्यामुळं ह्या शेतकऱ्याकडं बँकेत भरण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. तिसरी गोष्ट, सरकार सोसायटी च्याकडून जी सोसायटीकडून जी वसुली सक्तीनं चालू आहे तर ते सोसायटीची जी वसुली आहे थकबाकीची पूर्ण त्वरित थांबवावी. कारण आज सांगली जिल्हा मध्यवर्तीमध्ये बघितलं तर आम्ही पेपरमध्ये असं वाचलं की बरेच प्रमाणात मोठ्या प्रमाणात घोटाळे झालेले आहेत. एकीकडं घोटाळे करण्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत, शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत का, हा एक मोठा याच्यातून सवाल आहे. वेळोवेळी आम्ही आंदोलनं करून निवेदनं करून की सातबारामध्ये खरेदी विक्री कामीसुद्धा जे शेरे राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मारलेले आहेत परमिशन कामी, तर हे शेरे कायमस्वरूपी काढून टाकावेत. कारण आज गरीब नागरिकांना एवढी रक्कम शासनाच्या दरबारात भरून ती जमीन दुसऱ्याला विकता येत नाही याची अट शासनानं टाकलेली आहे आणि ही अट पूर्ण शिथिल करण्यात यावी. तर ह्याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा सातत्यानं आम्हाला भेडसावतोय की रेशन कार्ड धारकांना ब्रिटिश कालापासून किंवा देश स्वतंत्र झाल्यापासून फक्त गहू आणि तांदूळच दिले जातात आणि कधीतरी म्हणजे आनंदाचा शिधापत्रिका दिला जातो लोकांना. आज महागाईचे प्रश्न जर बघितले तर तूर डाळीचा रेट कमीत कमी एकशे पन्नास एकशे साठ रुपये आहे, शेंगदाण्याचे रेट वाढलेले आहेत, भरमसाठ महागाई वाढलेली आहे. आणि ही महागाई महागाईतून लोकांना दिलासा जर द्यायचा झाला समजा तर आम्ही प्रति महिन्याला लोकांना कडधान्य सर्व प्रकारची दिली पाहिजेत. जे लोक पूर्ण गरीब आहेत त्यांच्या विकासासाठी राज्य आणि केंद्र सरकार कुठल्याही प्रकारे उपाययोजना करत नाही, तर ह्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. आज आमच्या जत तालुक्याची परिस्थिती बघितली तर ह्या तालुक्याकडं सततचं केंद्र आणि राज्य सरकारचं दुर्लक्ष आहे. वेळोवेळी निवेदनं आम्ही देतोय, उपोषणं करतोय, परंतु सरकार गांभीर्यानं घेत नाही. आज जिल्हा कलेक्टरांची भूमिका काय आहे? जिल्हा कलेक्टरनं आमच्या तालुक्यामध्ये वारंवार आढावा बैठक घ्यायला पाहिजे. येथील लोकांच्या समस्या काय आहेत? चारा टंचाईचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. अनेक वर्षापासून शेतीच्या पाण्यासाठी इथला शेतकरी आंदोलनं करतोय, उपोषणं करतोय, परंतु जिल्हा कलेक्टर याच्याकडे का लक्ष देत नाहीत? म्हणजे आज जिल्हा कलेक्टरची जी भूमिका आहे ते जिल्हा कलेक्टर योग्यरित्या निभावत नाहीत, त्याच्यामुळे इथल्या कुठल्याही सूचना दिल्या जात नाहीत. आज तसं बघितलं गेलं तर पूर्ण आमच्या तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात मोठा तालुका, भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका, आज पूर्व भागामधली जर परिस्थिती बघितली तरी लोकांना कुठंतरी कामाला जावं लागतंय, त्याच्याशिवाय पोट भरत नाही. मग एकीकडं सरकार एवढं ह्या तालुक्याची गरिबी, एवढं ह्या तालुक्याकडं दुर्लक्ष करण्याचं सरकारचं कारण काय? सरकारनं आमच्या ज्या मागण्या आहेत त्या योग्यरित्या जर मान्य नाही केल्या आम्ही दिलेल्या निवेदनानुसार, तर आर पी आय विधानसभा प्रमुख आमचे पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजयराव कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात आंदोलन प्रांत कार्यालयावरती करण्यात येत आहे. तर मी कळकळीची शासनाला विनंती करतो की इथल्या शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करावी, या तालुक्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं, जिल्हा कलेक्टरनं इथला आढावा बैठक घेऊन इथल्या लोकांच्या समस्या काय आहेत काय नाहीत ह्या सोडवाव्यात, नाहीतर आम्ही जिल्हा कलेक्टरांच्या विरोधात सुद्धा आंदोलनं करू.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.